श्री स्वामी समर्थ. आज आपण अक्षदा अक्षदा म्हणून तांदूळच का वापरले जाते याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पुजेच्या थाळीत, लग्न समारंभात अक्षदा म्हणून वापरण्यात येणारी वस्तू म्हणजे तांदूळ. अक्षदा म्हणून तांदूळच का वापरले जातात? अक्षदा म्हणजे पवित्रता, निर्मळता, सादगी, निर्लेप, निर्कवच. कारण तांदळाचं जे कवच असतं त्याला आपण साळ म्हणतो. त्या साळीमध्ये तांदळात बीज अंकुरित करायची क्षमता असते. ती साळ म्हणजे तांदळाचे बीजरूप. हे बीजरूप जमिनीत लागवड केल्यास अंकुरित होऊन भात उगवतो. आपण जर तांदळावरचे साळरूपी कवच काढले तर तांदूळ पूर्णतः निर्कवच व निर्लेप होतो. तांदूळ जर आपण लागवड केला तर तो अंकुरित होणार नाही, कारण आपण तांदळावरचे कवच काढून टाकले. कवच काढल्यावर तांदूळ निर्कवच व निर्लेप झाला, म्हणून तांदूळ अक्षदा म्हणून वापरण्यात येतो. लग्न समारंभात तांदूळ आशीर्वाद रूपात वापरला जातो. जेव्हा वधूवराचं लग्न लागतं तेव्हा सर्व आप्तेष्ट वधूवराच्या अंगावर आशीर्वाद रूपाने तांदळाचा वर्षाव करतात. म्हणजे त्या तांदळाप्रमाणे या नवदाम्पत्याचे जीवन निर्लेप राहावे आणि स्वतःला भगवंताच्या स्मरणात जोडावे. असेच आपल्याला संसारातील मायारूपी कवच काढून निर्कवच, निर्लेप, निर्मोही व्हायचे आहे. तेव्हा आपण भगवंताला अर्पण, समर्पित करण्यायोग्य होऊ. त्या पूजेच्या थाळीतील अक्षदाप्रमाणे त्यासाठी आम्हाला एखादा पूर्ण संत महात्मा, पूर्ण सद्गुरुजींच्या सहवासात जाऊन त्यांच्याकडील नामरूपी गिरणी म्हणजे चक्कीमध्ये मायारूपी साळीचे कवच काढावे लागेल. तेव्हा आपण निर्कवच, निर्लेप, निर्दोष होऊन भगवंतास समर्पित होऊ शकतो. श्री स्वामी समर्थ.